जय शिवराय मित्रांनो, आज कोकणामध्ये आलो आहे, म्हणजे माझ्या गावी. तर तुम्हाला आज निसर्गरम्य, आज तुम्हाला हिरवेगार सर्व दिसत आहे. पण पुन्हा एकदा सांगत सांगतो की गणपती गेले, नवरात्री गेली, आली दिवाळी, दिवाळी पाड उद्या तुळशीचे लग्न. आणि पाऊस आता डिसेंबर संपायला पण आला, आता नोव्हेंबर लागला आजपासून. तर पावसामुळे आपली उन्हाळ्याची पण शेती पेंडिंग राहिली आणि पावसामध्ये पण जी शेती लावलेली आहे ती पण पेंडिंग राहिली. भात शेती आपल्याने सुकलेली आहे. पावसामुळे नुकसान भरपाई तर मिळत आहे, पण ज्यांना मिळेल, ज्यांचा फायदा होईल ते फायदा घेतील, ज्यांना नाही फायदा होणार ते आता तुम्हीच समजून जा काय ते. ज्यांचा नाही नुकसान झालं ते पण भरपाई घेणारच आहेत. तर आमची तर नुकसान झालं आहे, पण आम्ही तर फॉर्म भरलेलाच नाही आहे. ते तर असो, गेल्या वर्षी पण आपल्या लॉकडाऊनमध्ये चक्रीवादळ आलेला तेव्हा पण फॉर्म भरलेला होता, पण एक रुपया पण भेटला नाही. त्या आशेने मी ह्या वर्षी पण फॉर्म नाही भरला. तर तुम्हाला आज दाखवतो की शे शेती आपले नुकसान झालेले आहे, म्हणजे आमची म्हणजे सर्वांचीच. तर ती शेती तुम्हाला प्रत्यक्ष तुम्ही पाहू शकता. सांगितल्याप्रमाणे शेती तुम्ही बघू शकता किती झोपलेली आहे प्रत्यक्ष. आणि आज सकाळपासून मुसळधार पाऊस पडत आहे. लोकांनी शेती कापायची की नाही हाच प्रश्न पडला आहे. काही जणांनी पावसाचा अंदाज घेतल्यामुळे काही जणांनी शेती लावलेली पण नाही आहे. पण तुम्ही प्रत्यक्ष पाहू शकता की शेती पूर्णपणे झोपलेली आहे आणि कापायचा टायमिंग पण निघून गेलेला आहे. तर असं दिसण्यात येत आहे की धान्य माणसांना उपयोगी पडेल की नाही, का पोहा बनवायचं, तेच प्रश्न पडला आहे. जिकडं तिकडं जिथं पण बघू शकता की हिरवगार नाही आहे, तर पिवळेपणा झालेला आहे. तर शेती या महिन्यामध्ये कापणी चालू होते आणि झोडल्यामुळे आपल्याला प्रत्येक शहरामध्ये तो भात पाठवला जातो, त्याचा त्यामुळे माणसांना दुकानामध्ये धान्य पुरवठा होतो. हे बघा किती शेती झोपले, त्याच्यामध्ये गवत पण पाऊस पडल्यामुळे गवत पण पूर्ण जमलेलं आहे. हे बघा किती शेती झोपलेली आहे, तुम्ही पाहू शकता किती नुकसान झालेलं आहे लोकांचा. तुम्ही पाहिलातच आता की किती नुकसान झालेले आहे. हे तर मी थोडक्यामध्ये दाखवत आहे, पण बाकीचे शहरामध्ये खूप असं नुकसान झालेलं आहे. तर भरपाई तर मिळालीच पाहिजे. आणि पाऊस तर आज मुसळधार आहे, अजून दोन तीन दिवस सांगितलेला आहे. तर तुम्ही काही काम असलं तरच घराबाहेर निघा असा कोकणवासियांना मी नम्र विनंती करत आहे की येणाऱ्या दिवसामध्ये खूप मुसळधार पाऊस पडतो आहे. आज तर सकाळपासून तर मी तर घराच्या बाहेर पडलोच नाही, पण आत्ता पाऊस थोडा कमी झाल्यामुळे मी आपल्या कोकणातल्या माणसांना मी सांगू इच्छितो की माझ्या व्हिडिओ व्हिडिओच्या मार्फत की तुम्ही घराच्या बाहेर पडू नका. आणि मला हे सांगायचं आहे की पाऊस मुसळधार अजून दोन तीन दिवस सांगितलेला आहे, तर मी मनापासून तुम्हाला सांगतो की शेती अजून दोन तीन दोन तीन दिवस कापू नका. काही जणांनी कापलेला आहे, पण ते काय फोवे बनवायला येतील का सांगता पण येत नाही, असं नुकसान भरपाई झालेलं आहे. तर सरकारला माझा खूप निवेदन आहे की जेवढे पंचनामा करता येईल तेवढे तुम्ही ग्रामपंचायतकडून किंवा कशामुळे तुम्हाला आर्थिक मदत करता येईल ते आमच्या शेतकऱ्यांना भरपाई मिळू दे, एवढीच मी विनंती करतो. आणि तुम्ही बघाच किती हे तर बघा किती खड्डं पडलं आहे, असं वाटतं ते आपलं जंगलातले जनावर येऊन बसतात ना असे शेती झो झोपलेली आहे, असं खूप नुकसान झालेलं आहे. तर तुम्ही पाहाच किती नुकसान झालेलं आहे. आतमध्ये जाऊन आलो, तुम्ही व्हिडिओच्या मार्फत तुम्ही पाहिलात. तुम्हाला व्हिडिओ आवडले असेल तर विकास करकरे या फेसबुक पेज आणि यूट्यूब चॅनलला तुम्ही लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही नक्कीच मला फॉलो करा. धन्यवाद. शेती बघाच तुम्ही. गावाला आलो आहे पण आपली शेतीकडं कोकणांच्या एवढे मेहनत करून असा फल भेटत असेल तर खूप दुःख होतो. तर निवेदन आहे सरकारला की आमच्या शेतकरी बंधूंना ही मदत लवकरात लवकर मिळो. धन्यवाद.